हॅलो फ्रेंड, हॅलो, शुभ गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. हा बघा, आम्ही आता बॉल घ्यायला होतो, घेतलाय आता. हा बघा बॉल, हा आमचा बघा, पण पण होतो असा पण तर शकतो. दे दे दादा, खाली फेकू नको, हातात दे. हे बघा,
गाडीत बसणार.
चला. चला आता आम्ही जातो गाडी. हा बॉल पहिले तिथं फेकते. चला आता आम्ही चालली गाडी बसलोय. हे आमचे शूज आहे. हॅलो, हे आहे आमचे आहे स्वेट. हे का तुम्ही पण ऑनलाईन आम्ही हे का तुम्ही पण मागवू शकता. हा, हे आता इथं एक माझे बटन आहे, तिथून असं दाबलं ना फुल होतं. हे का फुल झालं आता आणि परत बटन दाबलं ना ही बंद होईल. हॅलो, हा, आम्ही तुम्हाला तिथं गेल्यानंतर दाखवतो. आम्ही तो चाललो फिरायला. चला तर मग निघूया.
गुडू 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 गुडू, कशासाठी थांबली?
पेट्रोल भरलाय पप्पा.
हा?
पेट्रोल भरलाय गॅस भरलाय पप्पा.
अगं, गॅस भरताय पप्पा.
पप्पा, स्वप्नी मामाची कंपनीतून असते.
सायकल यांना पैसे देऊन चालू शकतो, परत लावायला.
सांगा ना.
हे बघ, पुढे आहे ना ती स्वप्नील मामाची कंपनी.
ती लाईन वाली वन सारखी दिसते. अहो आहे ना, रिंकीता मामीची कंपनीतून.
हे बघा, गुडियाने छानपैकी असे पप्पांबरोबर व्हिडिओ बनवून घेतले, शॉर्ट बनवून घेतले छोटे छोटे तिला यूट्यूब चॅनलला टाकण्यासाठी. तिने मला वाटतं एखाद्या चॅनलला ते किंवा यूट्यूब बघताना ते शॉर्ट बघितले असतील आणि सध्या ते ट्रेनिंग चालू होते आणि त्याच्यामुळे तिने ती पप्पांना झिगझॅग अशी गाडी घ्यायला लावली आणि तसे तिने व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर ती गाडीवर बसली. पप्पांना सांगितलं जेव्हा मी हात पुढे केले थांबा सांगितले की थांबायचं. खरं तर पप्पांना तिचा हातही दिसत नव्हता आणि काही नाही, पण तरीही ते शॉर्ट तिने बनवून घेतले पप्पांकडनं. आणि एक मुलगी सांगेल आणि वडील करणार नाहीत असं होणार नाही, त्याच्यामुळे ती जसं सांगत होती तसे पप्पा करत होते. पावसामुळे गाडी पूर्ण खराब झालेली होती आमची. आणि नंतर आम्ही इथं पोचलो. इथं थीम बनवलेली आहे, युरोपियन थीम काहीतरी आहे, मला एवढं लक्षात नाही. त्याच्यात हा एक स्पा होता, पॅडिक्युअर, फिश पॅडिक्युअर होतं आहे. आणि हे फिश पॅडिक्युअर मी असं पाण्यात पाय टाकल्यानंतरच ते मासे असे माझ्या पायाला चिपकले की ते सोडायचं नावच घेत नव्हते. ते दोघं पायांना चिपकूनच होते. त्याच्यानंतर गुडीया रडत होती की तुला फिशने पकडलं मम्मी, माझी मम्मी आता तिला त्रास होणार, तिच्या पाय दुखणार, म्हणून ती माझ्याजवळ रडत होती. मी तिला जवळ घेतलं की तिला म्हणते नाही नाही मला काही त्रास होत नाही आहे. आणि पप्पांनी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. हे 10 मिनिटासाठी मी इथं बसली होती पॅडिक्युअर करण्यासाठी. आणि खरं तर मलाही खूप भीती वाटत होती की हे पॅडिक्युअर चालू आहे, एखाद्याने जर मला चावलं तर माझं काय होईल, हा डोक्यात विचार चालू होता. आणि मी मुठीत जीव घेऊन बसलेली होती. खोटी खोटी स्माईल पण मी देत होती व्हिडिओमध्ये. आणि मी सांगत होती की बापरे हे खूप डेंजरस आहे, कारण मला 2-3 कस्टमरने विचारलं तिथं त्यांच्या, आणि मी त्यांच्यासमोरच सांगितले की नका करू असं म्हणून, आणि त्यांचा लॉस मी करून दिला 2-3 कस्टमरचा. वास्तविक मी तसं करायला नव्हतं, पण मला वाटत होतं की नाही बाबा हे थोडं रिस्की आहे, कारण एखाद्या माशाला जर एखादा टीथ वगैरे राहिला आणि त्याने चावलं तर माशाला टीथ असतात की नाही हेही मला माहिती नाही. त्याच्यानंतर मॉलची शूटिंग वगैरे अशी थोडीशी विराजने ही थीमची शूटिंग थोडी घेतली त्याने. आणि त्याच्यानंतर मी 10 मिनटं तिथंच बसलेली होती. गुडीया रडत होती, थोडं तिला समजवण्याचा मी प्रयत्न करत होते. आणि हे बघा, ही गुडीया माझ्याजवळच आहे, तिला मी समजवण्याचा पुरेपूर, कारण मला त्याचा आनंदही घेता येत नव्हता आणि दुःखही व्यक्त करता येत नव्हतं. आणि थोडीशी अशी तिथं कपडे वगैरे असे, इथं वरती छान अशी थीम बनवली त्यांनी आकाशाची, असे पक्षी वगैरे उडतायत वगैरे असे नाही का, छान थीम बनवली होती, आवडली मलाही. आणि त्याच्यानंतर मग हे गाडी वगैरे असं इथं स्पा झालं माझं. त्याच्यानंतर इथं मेहंदी कार्टून असं तुम्ही करू शकता. तिथं लिफ्टने आम्ही सेकंड फ्लोअरला पोचलो. सेकंड फ्लोअरला पोचल्यानंतर तिथेही आम्ही थोडे व्हिडिओ फोटो वगैरे घेतले. गर्दी भरपूर होती. आणि इकडं गेल्यानंतर हे बघा, खाली सर्व जेवणाचं म्हणजे हॉटेल वगैरे होत्या छोट्या छोट्या, आणि त्या हॉटेल्सवरती गर्दी वगैरे होती. वर म्हणजे फर्स्ट फ्लोअरला जेवणाचं ठेवलं होतं, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर, फोर्थ फ्लोअर रिकामाच होता. असे 3 फ्लोअर मिळून हे डेकोरेशन त्यांनी केलेलं होतं छान असं. लाईट्स वगैरे छान रात्रीचे छान लागत असतील. आम्ही डेला गेलेलो, दिवसा गेलेलो, त्याच्यामुळं थोडंसं लाईट्स कमी होत्या. पावसाचं छान वातावरण होतं बाहेर आणि थोडेफार आम्ही फोटोशूट करून घेतले. आणि इथून थर्ड फ्लोअरला, I think आम्ही आता थर्ड फ्लोअरला आलो आणि थर्ड फ्लोअरमधून असं मी शूटिंग वगैरे घेतली थोडीशी मोबाईलमध्येच. आणि छान पद्धतीने विराज पुढं चालत होता. विराजची एक छान सवय आहे की हुडी घालतो आणि त्याच्यानंतर ते दोन्हीही हात, त्याला कितीही सांगितलं की थोडे फोटो घ्या आमचे किंवा हे की, तो बिलकुल पण ऐकत नाही. आणि छानपैकी मग फक्त गुडीया, हे बघा, ही गुडीया पप्पा, बस दोघेही फोटो जिथं नको तिथं फोटो काढतात, त्यांना काही घेणं देणं नसतं कुणाशी. आणि विराज फक्त त्यांच्या बाजू, ही बघा, ही गुडीया पप्पा पुढं चालताय, तिच्या मागे गुडीया आहे, गुडियाच्या मागे विराज आणि विराजच्या मागे मी, असं आमचं <laughs> चालू आहे. आणि आम्ही ते बघत बघत ही थीम सर्व बघत बघत मग फोर्थ फ्लोअरला पोचलो की फोर्थ फ्लोअरला नेमकं काय आहे, तर फोर्थ फ्लोअरला रिकामं होतं, पण असा व्ह्यू तिथून दिसत होता, छान वाटत होतं. त्याचे हे बघा बलून्स वगैरे असे. त्याच्यानंतर विराजने असा हा बलून हातात घेतला, पण त्याला कदाचित करंट वगैरे असेल म्हणून त्याला लगेच बोललो की तू सोडते आता असं म्हणून, आणि त्याने ते सोडले. आणि हे बघा, असं छान छान वाटत होतं इथं पण मस्त. वरचे शॉप सर्व रिकामे होते त्यांचे. थोडीशी इथं हे फोर्थ फ्लोअर आहे, हे बघा, हे 1 फ्लोअर, सेकंड, थर्ड फ्लोअर. हे बघा, हे गुडिया आणि गुडियाचे पप्पा, बस फोटो आणि ते आणि त्यांचा मोबाईल, हे तिघंच व्यस्त असतात. बाकी त्यांना दुनियादारीची काही घेणं देणं नाही आहे. पाहिजे तिथं एक व्हिडिओही गुडियाने तिथं बनवलेला आहे, तोही मी तुम्हाला दाखवते. कदाचित मी या शूटमध्ये घेतला आहे का नाही मला आठवत नाही, पण आहे तो. ती काव्या बिंदासची खूप मोठी फॅन आहे आणि तिने बघितलेलं होतं की काव्या बिंदासचे पप्पा काव्याला सांगतायत की चलो स्टडी कर लो, तो काव्या ऐसे घुमती आहे. तो व्हिडिओ तिला कुठं सुचलं आणि ती पप्पांना बोलली की मला तो व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो व्हिडिओही तिने बनवून घेतलेला आहे.
तो कदाचित मी इथं घेतला नाही की आठवत नाही मला. असेल तर मी नक्कीच तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. एक तर शॉर्टमध्ये टाकेल किंवा मग फुलमध्ये असेल तर तोही मी तुम्हाला दाखवते की तो नेमका तिने कसा बनवून घेतला. हे बघा, हे असं छान असं वाटत होतं. हे कंदील्स असे सोडलेले होते त्यांनी. आणि त्याचे हे बघा, हा व्हिडिओ आहे. तो पप्पा तिला सांग, चलो स्टडी करणं, अभी ये घुमेगी. हां, ती काव्या बिंदास कशी गोल फिरते तसं तिला फिरायचं होतं की पप्पा तुम्ही मला सांगा. आणि मग तो ना त्याच्यानंतर आम्ही पोचलो लिफ्टमधून जेवणासाठी ही हॉटेल बघितली, पण ती बंद होती. ते म्हटले की 7:30 नंतरच हॉटेल चालू होणार, कारण आम्ही 6:30, मला वाटतं 6 वाजता आम्ही तिथून निघालो. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की थोडं लाईटली काहीतरी बाहेर खाऊया आणि परत पुन्हा 7:30पर्यंत त्या हॉटेलला आपण जेवायला जाऊया. पण झालं असं की भेळ मागवली, छान असं गुडियाने खाऊन बघितली, तिला टेस्टी आवडली. त्याच्यानंतर एक भजी घेतली आम्ही आणि तिथंच आमचं थोडं पोट भरलं होतं, म्हणून विचार केला की उगीच कशाला आता परत तिकडं जायचं, तिथून इथं या, म्हणून आम्ही जेवणाचा बजेट बाहेर करूनच पावभाजी, मिसळ वगैरे तिथंच मागवलं संध्याकाळचं. आणि आम्ही असे परतीच्या प्रवासाला निघालो. इथं मला छान असे फुलं वगैरे दिसले, त्याच्यामुळे मी मिस्टरांना बोलले की थोडी गाडी साईडने घ्या, मला असा एक व्हिडिओ बनवायचा आहे. आणि जो माणूस नेहमी मुलीचं ऐकतो त्याने बायकोचं ऐकणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि बायकोची हौस पूर्ण करणं, तेही माझी हौस खूप पूर्ण करतात. पण मुलगी आल्यानंतर माणसात जो चेंजेस होतो तो मला खूप जाणवला, कारण त्यांचं कंटिन्यू गुडिया, त्यांचं एक वेगळंच विश्व आहे दोघांचं. त्याच्यामुळे मी आणि विराज त्यांच्यात काहीही इंटरफेअर करत नाही. त्यांना पाहिजेल तसे व्हिडिओ, पाहिजेल तसे शॉर्ट ते घेतात आणि पाहिजेल तसे ते फोटो काढतात. त्याच्यामुळे आम्ही दोघंही त्यांच्यात इंटरफेअर करत नाही. माझं फक्त काम आहे की थोडे थोडे शॉर्ट्स घेणं आणि ते बनवणं मला आवडतं, म्हणून मी ते बनवते. आणि त्याच्यानंतर अशा मी फोटोशूट, शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवून परतीच्या प्रवासाला निघालो. इथं फुलंही संपली.